ह्या आमच्या गावातील महिला, सगळ्या गृहिणी गेली कित्येक वर्ष एका ठराविक ठिकाणी एकत्र जमतात, प्रार्थना करतात, गाणी म्हणतात, गप्पा गोष्टी करतात. अगदी छोट्या छोट्या गोष्टीमध्ये आनंद शोधणाऱ्या ह्या महिला आज महिला दिन म्हणून शुक्रवारीच एकत्र जमलेल्या आहेत. आज एक खास अशी पारंपरिक डिश बनवून पारंपरिक गीतं म्हणून ह्या महिला दिन साजरा करणार आहेत. तर आपण सुद्धा त्यांच्याशी गप्पा मारून आजचा हा महिला दिन साजरा करूया. तर आजच्या महिला दिनानिमित्त ह्यांची पारंपरिक डिशची कोणती तयारी चालली आहे ती पाहूया. ह्या आमच्या मेरीबाई, त्या काय करतायत पाहूया.
पातेल्याच्या बाजूला साईडने आपला जांबा घेते.
हां. हे
जांबा म्हणजे ह्याला मातीने ना हे आणि हा आणि राखेचा जांबा घेण्याचा उद्देश असा आहे की भांड्याला चुलीवर ठेवण्यामुळे तो जे हाताला ती मस किंवा ते काळं लागतं ना, भांडी खराब होत नाही.
हे राख आहे का? राख. हां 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 हं. हां. म्हणजे भांडी खराब होत नाही.
शिवाय भांड्याच्या बुडाशी तो जाडपणा येतो ना, त्यामुळे जे पक्वान्न आपण करणार आहोत ते पक्वान्न बुडाशी लागत नाही.
हं. हां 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 हां
आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे पक्वान्न तयार झाल्यानंतर हेच पातेलं जेव्हा घासलं जातं ते चटकन साफ होतं.
हां असं तुम्ही विहिरीतलं पाणी घ्यायला लावलाय अनुवहिनी?
आम्ही विहिरीतलं घ्यायला लावलं म्हणजे फ्रेश पाणी आहे ना तो, त्याकरता.
हां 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 फ्रेश घ्यायचं का?
हा.
अरे वा, चूल पेटलेली आहे. बहुतेक चुलीवरची रेसिपी आहे. पातेलंसुद्धा ठेवलेलं आहे. मग आजची रेसिपी काय आहे तुमची?
वालाच्या गोळ्याचा डेसका करणार.
डेस्का. मग चुलीवर केल्याने खूप छान टेस्टी येते, चविष्ट लागते ना? बरं. सगळ्या महिला आपापलं काम आनंदाने करत आहेत. भांड्याला जांबा लावून झालेला आहे, विहिरीतलं पाणी काढून झालेलं आहे, चूल देखील लावलेली आहे. तर आता महत्त्वाचं म्हणजे हे वालाचे दाणे. तर त्यासाठी ह्या आमच्या महिला शेंगा सोलत आहेत, वालाचे दाणे लवकरच काढून देणार आहेत. ह्या शेंगा ज्या वालाच्या शेंगा आहेत ते आताच मिळतात की वर्षभर मिळतात?
नाही, आताच मिळतात, सीझन आहे.
ही सीझन आहे, आताच मिळतात ना? तर आता शेंगा देखील सोलून झालेले आहेत आणि आता हे वालाचे दाणे आहेत ते आपण धुवून घेणार आहोत. चला तर आता पुढची तयारी पाहूया. पातेल्यामधलं पाणी उकळलेलं आहे.
पाणी शिजले पाहिजेत म्हणून आधी टाकावी लागते.
पाणी उकळलं. वालाचे दाणे शिजण्यासाठी लवकर टाकलेले आहेत.
आता त्यामध्ये सर्व वाणी टाकायचे.
सगळं टाकायचं.
हा टाका, साहित्य टाकायचं. हा कांदा टाकलेले आहे.
कांद्याची पात,
थोडं तेल टाकते.
सगळं सामान टाका, वाटण टाका, फळे टाकले आहेत, कांदे टाकलेले आहेत, फुलकोती टाकलेली, हिंग टाकलं जाईल,
सामान टाका आणि त्याच्यामध्ये तेल टाकलंय.
मीठ टाकते,
बस
घरगुती मसाला, हळद,
हळद, हा
धनिया,
टोमॅटो पण टाका त्याच्यामध्ये, टोमॅटो, बटाटा,
बटाटा.
आता नारळ
हे बटाट टाकलं गेलं, खोवलेला नारळ.
टाक सगळं.
दोन नारळ टाकले आणि सर्व आता आता कोथिंबीर टाकते.
दोन नारळ टाकले.
टाक कोथिंबीर.
भिजून
कोथिंबीर हिजली.
वालाचे दाणे टाकल्यानंतर पाच मिनिटांनी दुसरं सगळे साहित्य त्यामध्ये टाकलेलं आहे.
प्रथमतः वालाचे दाणे टाकले, कारण ते जरा शिजले पाहिजेत म्हणून ते आधी टाकले. त्यानंतर ना थोडासा हिंग टाकला. चवीकरता हिंगाचा वापर करावा लागतो आणि शिवाय गोळ्याचा त्रास आपल्या पोटाला होत नाही. त्यानंतर आम्ही कांदापात आणि आपला साधा कांदा हे दोन्ही टाकलेले आहेत. त्यानंतर थोडंसं तेलही टाकलं आणि तेलाबरोबर थोडं मीठ हे वापरलं गेलेलं आहे. आणि त्यानंतर थोडासा गरम मसाला, हळद पावडर, मीठ आणि आपला धनिया पावडर, जिरा पावडर, नारळ आणि टोमॅटो टाकला.
आपला साधा मसाला, साधा मसाला.
आणि त्यानंतर आम्ही बटाट आणि त्यांच्यावरती शेवटचं आम्ही कोथिंबीर टाकलेली आहे.
चूल लावली तर धूर सुद्धा खूप येतो आहे.
आधी डब्यात टाकायचा मी.
कशासाठी तुम्ही पीठ कोणता वापरता? तांदळाचं पीठ वापरता?
आणि ते थोडंसं भरडसारखंच असावं लागतं, एकदम बारीक नको.
जाडसर, जाडसर पाहिजे का? हा, म्हणजे आपण भाकरीसाठी वापरतो तसा नाही, थोडंसं जाडसर पाहिजे.
नाही,
रव्यासारखा.
आणि तांदूळ कसे घ्यायचे, म्हणजे जुने की नवीन?
कोणतेही चालतात.
चालतात. मनी काकाला मी विचारते की आपण जे तांदळाचं पीठ घेतला तर हे तांदूळ धुवायचे की तसेच?
तांदूळ धुवायचे, तीन पाण्या धुवायचे.
हा, तीन पाण्याने धुवायचे, बरं, आणि त्यानंतर सुकवायचे.
हा, आणि हुकवायचे. हा, आणि मग जायचे.
त्या वालाच्या दानापासून आम्ही चामट्या करतो, चापट्या करतो आणि पांग्या पण करतो.
बरं.
त्या तिखट चामट्या करायच्या आणि परत तेलामध्ये तळायच्या.
आणि भाजी तर आपली फेवरेट, सगळ्यांना आवडते.
फेवरेट. आणि
शेंगा सुद्धा बॉईल करून खातात. म्हणजे ह्या सीझन मध्ये आमच्या वसईकरांची खूप मजा असते, कारण ह्या वालाच्या दाण्यापासून भरपूर अशा आम्ही रेसिपीज करतो. हा, या वालाच्या दाण्यापासून एक बांडी भुजतात, ते सुद्धा आहे, बांडी भाजणी.
भांडी शेंगा शेंगाची सुद्धा भांडी भुजतात आणि त्याची गोळ्या काढून त्याच्यात अंडी घालून मग भांडी भुजतात.
हा, मग ती बघा किती छान एन्जॉय करतायत महिला दिन.
<laughs>
चूल जास्त पेटल्यामुळे कधी कधी उतू जाते, तर बायकांची धावपळ चाललेली आहे, त्यांना बरोबर माहिती आहे चूल कमी करायची कशी ती. थोडीशी लाकडं बाहेर काढून चूल कमी केलेली आहे.
व्यवस्थित शिजलेला आहे.
वालाचे दाणे शिजलेले आहेत.
तांदळाचं पीठ टाकलेलं आहे.
ते पुष्पाबाई तुझ्या शेंड्याला शेले मेले गोंडे.
ही पिठाची उकड काढण्यासाठी ही खास काठी असते, त्या काठीने हे व्यवस्थित फिरवायला लागते. हे ताकदीचं काम असते. छान मस्त उकड काढून झालेली आहे.
आता दुसऱ्या भांड्यात घालून ते आपण परत चुलीवर शिजत ठेवणार आहोत.
हे केळीचं पान, याच्यावर धूळ बसते, त्याच्यासाठी आम्ही हे धुवून साफ करून आम्ही ढेसकेसाठी वापरत असतात.
उकड काढून झालेली आहे. तर ते ढेसका भाजण्यासाठी आता ह्या वा पातेल्याचा वापर करणार आहेत. त्यासाठी ह्या पातेल्याला जांबा घ्यायला लावलेला आहे. ही केळीची पानं कशासाठी चिरून घेतात ते पाहूया.
ह्या पातेल्यामध्ये सग केळीची पानं घातलेली आहेत, कारण ते डेस्क जे आहे ते खाली लागलं पाहिजे नाही म्हणून.
आता ही उकड दुसऱ्या पातेल्यामध्ये घालणार आहेत.
या पातेल्यामध्ये केळीची पानं लावलेली आहेत आणि त्याच्यामध्ये हे सगळं पीठ आहे ना, तो आपण त्याच्यात वाळणार आहोत.
आता हा बॉईल पीठ त्याच्यामध्ये घालायचं का?
बॉईल पीठ वाळणार आहोत.
ह्या वालाच्या दाण्यापासून बऱ्याच रेसिपीज ह्या चॅनलवर दाखवलेल्या आहेत, तर तुम्ही व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक देते, ते तुम्ही पाहू शकता. आपली बय आहे ती सगळ्यांना मार्गदर्शन करत आहे ढेसका कसं भाजायचं.
हे चांगलं शिजवण्यासाठी आम्ही हे ढेसकं असं दाबून घट्ट करून ठेवतात.
एक मिनिट होते त्याची.
पुष्पाने पिठाची उकड छान मस्त दाबून घेतलेली आहे. आता त्यावर केळीची पानं घालतात. केळीची पानं घालून त्यावर निखारे वगैरे आगीचे ठेवणार आहेत. आता ते ढेसकं भाजण्यासाठी आता तयार केलेलं आहे आणि चूलसुद्धा पेटलेली आहे. तर आता चुलीवर हे पातेलं आता ते त्यांनी ठेवलेलं आहे.
पातेल्यामध्ये हे घातलेलं आहे डेस्क आणि त्याच्यात ताट ठेवलं आहे. ताटे ताटावरती आग आग होण्यासाठी ह्या निखारा ठेवलेला आहे आणि त्याच्याने आग होऊन खाली सुद्धा चूल लावलेली आहे, म्हणजे दोन्ही साईडने आग लावली तर ते व्यवस्थित शिजणार आहे.
धगधगत्या चुलीवर मस्त ढेसकं खरपूस भाजलं जात आहे.
थोडी चूल कमी कर, पेटवली तेवढी.
आपण गॅस कमी करतो तसा चुलीचा जाळ कमी करण्याची वेळ आलेली आहे. ढेसकं शिजत आहे तोपर्यंत महिलांनी प्रार्थनेला सुरुवात केलेली आहे.
शुभवर्तमान लूक या पुस्तकातून घेतलेले आजचे वाचन.
आपणा सर्वांना महिला दिनाच्या शुभेच्छा. सुंदर अशी प्रार्थना झालेली आहे, ढेसकंसुद्धा शिजत आहे. तर चला आपण थोड्याशा गप्पा मारूया.
प्रार्थना तुम्ही कधीपासून सुरू केली?
अडतीस वर्ष झाली. आम्ही हा वर्ष झाली हो.
अडतीस वर्ष झाली.
आणि आठ शनिवारी प्रार्थना करतो आम्ही.
हा, प्रत्येक शनिवारी तुम्ही प्रार्थना करता? बरं.
सर्व प्रार्थना झाल्यानंतर गप्पा गोष्टी मारतो आणि परत सर्वजण घरी जातो. आणि दादाने आणि बहिणी आम्हाला सांगितलं आहे की तुम्ही इकडे मी आम्ही असो किंवा नसो, पण तुम्ही इकडे प्रार्थना करायची सांगितलेलं आहे.
हा, असं दादा आणि बहिणी सांगितलंय का? ही प्रार्थना तुम्ही कशासाठी करता?
ही प्रार्थना ना सुरुवातीला बाई पडली होती, त्याच्यामुळे सुरुवात झाली आणि ती बेडवरती होती.
हा
तसेच आम्ही म्हणजे ही प्रार्थना करताना सगळ्या आजारासाठी, विशेषतः म्हणजे आपले लोक परदेशात गेलेले आहेत त्यांच्या व्यवसायासाठी, त्यांच्या शिक्षणासाठी, आपले तरुण तरुणी आहेत ते त्यासाठी देखील आम्ही प्रार्थना करतो.
हा.
जे खाटेला खेळलेले आहेत प्रार्थना करतो.
एकंदरीत तुम्ही संपूर्ण जगभरासाठी बरेपणासाठी प्रार्थना.
एकंदरीत आम्ही सगळं जगभरासाठी आम्ही प्रार्थना
अशी वर्षाला दोन वेळा आम्ही सहली काढतो.
हा,
आपल्या गावातील सगळ्या स्त्रिया येत असतात, धमाल करतो आणि.
तुम्ही
अगदी खरं, खूप धमाल असते ह्यांच्या पिकनिकला. नाचणं, गाणं, स्वतः स्वयंपाक बनवणं आणि आम्हा सगळ्यांना घेऊन जातात अगदी कोणत्याही प्रकारची अपेक्षा न ठेवता, प्रेमाने आणि आग्रहाने. बघा, बायका कितीही बिझी असल्या तरी त्यांचं चुलीकडे लक्ष असतेच.
बाजूला
फंडाचं काय करता?
आता आपल्या गावामध्ये कोणाचा बड्डे असला, कोणाच्या घराचं ओपनिंग असलं, कोण म मयत व्यक्ती असल्या, त्यांच्या स्मरणार्थ प्रत्येक वेळेला आम्हाला ते पैसे देतात.
हा हा.
आणि ते पैसे आमच्याकडे गोळा झालेले आहेत, ते आम्ही पिकनिकसाठी खर्च करतो. जास्त करून आम्हाला पैसे काढायची गरज लागत नाही.
आपल्या गावातून ही वर्गणी आपल्याला फंड मिळत असतो, त्यामुळे आपल्या गावकऱ्यांचे आता अभिनंदन करू, म्हणजे त्यांच्या टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन करू. आणि बय, तुमचा अनुभव काय आहे ह्यांचा, म्हणजे तुम्हाला कसं काय वाटते?
आम्हाला बरं वाटत होतं.
हां हां
त्या साधी दोन देव कसला का धार घ्यायची आणि जायचे.
हां हां त्यामुळे तुम्हाला सहलीला जायला खूप मजा येते ना, बरं वाटते ना?
मजा येते. हा, मजा येते. आणि सगळी जातं झाला तर उगे काय आणि नाच सगळा.
हां हां असं रोट्या फुग्या पण करता का? अरे आणि जना तर ते बँकेचा व्यवहार किंवा ते पण आयोजन करायची, सहली आयोजन, हे सगळं कोण करते?
हा.
तर आमच्या ह्या बायामधूनच तीन चार बायका निवडून घेतात.
असं.
आम्ही सगळे एकत्र बसतो आणि तीन तीन वर्षानंतर आम्ही हां
हां, तीन वर्षानंतर, तीन वर्षासाठी हे तुम्ही बाया निवडता का?
आम्ही तीन वर्ष सगळा व्यवहार मग ते बघतात.
तर तेरस बाय, आपण एक गप्पा मारतोय सगळे, पण आपला ढेसका तिकडे खराब नाही ना होणार?
काढणी ती बसतो बघा बस मला
नाही नाही, त्याला टाइम लागेल, त्याला जरा टाइम लागेल, कारण अर्धा तास लागेल.
नाही तर करपणार. वेळ आहे का? अर्धा तास अजून लागेल.
आता आता चूल पण कमी पडलेली आहे, होणार ते.
ओके. हां
त्या मधल्या मधल्या
हां, म्हणजे ते मंद आचेवर ठेवतात तशी ती आपण चूल कमी केलेली आहे का? नाहीतर आपण गप्पा मारणार आणि आपला ढेसका करपून जाईल.
मला
जानू वहिनी, तुम्ही प्रार्थनेला दर शनिवारी इकडे येतात, तर तुमची नातवंड आहेत त्यांचं काय करता?
मी मॅक्सी झाली होती, मी
यायला जमते का?
ते रडतात पडतात पण मी सांगते मी परत नाही जायचे, नको लाड करा नाही सांगते.
हा हा, मग तुम्ही प्रार्थनेला येतात, म्हणजे मग ऍडजस्टमेंट करता आणि प्रार्थनेला येता. असं असं. दादा, ढेसका कधी तुम्ही करता का? म्हणजे असं करतात का?
करतात, आम्ही वर्षाला एकदा करतो.
वर्षाला एकदा करतात. हा, म्हणजे गुड फ्रायडेला. आपल्या गावातला मध्यभागी जो क्रॉस आहे त्या आपल्या क्रॉसला पंच्याहत्तर वर्ष आपण मागच्या दोन वर्ष अगोदर साजरी केली, तर तुमच्याकडे एवढा फंड येतो, तर तुम्ही आपल्या क्रॉसला काही दिलं की नाही?
झाले सव्वीस दिलं ना आपल्या क्रॉसला आम्ही सहा हजार रुपयाची देणगी दिली.
सहा हजार रुपये दिले. अरे वा.
पाच पाच
फुगे फुगे
असं.
आणि ते केल्यानंतर आम्ही सगळे फुगे केले, दहा किलोचे फुगे केले, दहा किलो फुगे केले आणि अख्खा गाव वाटला.
दहा किलो फुगे केले. हा,
आम्ही प्रार्थना संघटनेतून अख्खा गाव वाटला.
दहा किलो दहा किलो फुगे करून अख्खा गाव वाटला. महिला दिनासाठी आपण एकत्र जमलेले आहेत, तर आपली प्रार्थना झाली आहे, आपलं ढेसका सुद्धा चुलीवर ठेवलेला आहे. तर आता महिला दिनाचा आपण एन्जॉय करूया आणि गाणे म्हणूया, टाळ्या वाजवा, नाचा तुम्ही आणि महिला दिन आपण साजरा करूया.
तो शिजत आलेला आहे.
हा, चला.
आंब्याच्या डाळीवर बसलाय मोर, नवरीचा बापूस देतो. आंब्याची डाल हलविली, नवऱ्याने नवरी पळविली.
बरं येते, बरं येते.
माझ्या लाडक्या ग लग्न आनंद ग, शाळेचे लग्न आनंद ग, शाळेचे शाळेच्या झेल्यासाठी पोरी तोंड केलं ग, आंबट केलं पोरी तोंड केलं ग, आंबट केलं. बाई बाजारात काय घेऊन गेली, माझी थोडीशी चवळी निघाली होती, माझी थोडीशी चवळी निघाली होती. कोण तुम्ही बाजारात काय घेऊन गेलते, कोण तुम्ही बाजारात काय घेऊन गेलते, माझे उकळीशे लोगरे पिकले होते, माझे उकळीशे लोगरे पिकले होते. जाईन मी मुंबईच्या शहरा फुलांचा गजरा आणि राजरे जाशील तू मुंबईच्या शहरा फुलांचा गजरा आणशील.
नको ते नको मला नको, तुझ्या प्रेमाची पाण्यात जुई तुला होईल लवकर.
तुझ्या प्रेमाची पाण्याचा जुई तुला होईल लवकर. जुजवा जाईन मी मुंबईच्या शहरा फुलांचा गजरा आणशील. राजरे दे ग मला लग्नाचे वचन, राजाची राणी मी बनवीन.
मस्त मौज मजा चाललेली आहे. आता आपण ढेसक्याकडे वळूया.
आता आपलं ढेसकं रेडी झालेलं आहे, तर आता आपण ते काढूया.
अरे वा, मस्त आपला ढेसका झालेला आहे रेडी.
मस्त झाले एकदम मस्त. बघा जरा फोटो काढा.
ढेसका रेडी झालेला आहे मस्त एकदम
रेडी झालेला आहे.
छान मस्त. हे केळीचं पान आहे, हे हे सगळे काढतायत, बाजूला करतायत.
आपला ढेसका तयार झाला आहे. आता आम्ही ते
बस एकदम मस्त झाले.
पहा, हे पण ह्या उलट बाजू उलटी केलेली आहे आणि केळीचं पान इथून सुद्धा छान करपलेलं आहे. म्हणजे आपलं ढेसका मस्त रेडी झालेला आहे. केळीच्या करपलेल्या पानाचा विशिष्ट असा वास लहानपणीची आठवण करून देत आहे. ढेसक्याचा छान असा सुवास चौफेर पसरलेला आहे. ढेसका आणि चहा हे कॉम्बिनेशन अतिशय चवदार. महिलांनी चहासुद्धा करून आणलेला आहे.
एकदम क्रिस्पी झाला आहे ढेसका आपला, एकदम क्रिस्पी झाला आहे.
आपली उरीकडे गेली.
हे ढेसका कमीत कमी दोन तीन तासांनी म्हणजे थंड झाल्यानंतर कापायचं.
हा,
महिला दिनात सगळं दरादराने
महिला दिनाचा केक
आता सगळ्यांनी टाळ्या वाजवा.
आदराबाद आदराबाद केक कापत आहे.
महिला दिनाचा केक काप, डेस्काचा
कापत आहे.
सर्वांनी टाळ्या वाजवावे.
केक कापला जात आहे. डेस्काचा केक कापला जात आहे.
डेस्का आहे डेस्का.
महिला दिनाचा आनंद साजरा करीत आहे.
इंडियन केक, इंडियन डेस्का.
एकोणीसशे शेहेचाळीस साली बांधलेलं हे माझं आजोळचं घर. माझी बयदादा असल्यापासून ह्या महिला दर शनिवारी येथे जमत आहेत. सलाम त्यांना. तर तुम्हाला कसा वाटला हा आगळा वेगळा महिला दिन? कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.